रिटर्न झालं तर
ते बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर बाहेर घ्या ना, बाहेर चला ना,
म्हणून धोका काढते.
घाबरलाय.
बाहेर चला, बाहेर.
हा, चालू.
ऍक्टिव्ह आहे खूप.
निघणार त्यात.
काय का बरणी आहे का बरणी?
बरं नाही
मी बाहेर जातो.
तुझ्या इकडे ऍक्टिव्ह आहे.
कोणता आता
तुझे बॅकडे
का बरणी आहे का बरणी? बरणी आहे का बरणी?
बरणी किंवा पिशवी विचार.
बरणी किंवा पिशवी आहे का?
बाहेर काढा ना, इकडे बघू द्या ना माणसांना.
हो हो, बरणी बघा ना, बरणी.
इकडे बाहेर काढा.
बरणी नाही रे, पिशवी आहे.
त्यांना कुरमुडीच्या आकार.
हे काय केलं आता तुला समजलं का?
काय?
बाहेर काढा रे जरा.
काय केलं समजलं का तुला आता? तो आहे ना खूप अग्रेसिव्ह आहे, त्याच्यामुळे त्याला मी अडकवून ठेवलं माझ्यावरती अटॅक नको करायला.
ए बाहेर बाहेर चला, बाहेर चला.
थांब रे.
भेटले बरणी, बरणी नाही पिशवी आहे का?
चांगली आहे का चेक कर ना.
चांगली जरशी आहे वाटते, आहे ठीक.
फाटलेली आहे ना.
फाटलेली दुसरी पण, दुसरं नाही का? काय
ये दुसरी चांगली द्या ना रे भाऊ. आणायला गेलाय.
हा, आपण पण मागे इथं सोडलेलं
हा. हा. एक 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 एक
ब ए गण्या मा बरणी विरणी बघ ना, कोणाला विचार ना. वाटलेलं कोबराच असं. अरे एवढी माणसं थांबल्यात बाहेर, रस्ता ब्लॉक.
स्टंट करण्याची जागा नाही त्यांना दाखवण्यासाठी बाहेर काढायला.
एक ना
गाडी आहे का विचार रे.
काडी का काडी?
काडी द्या रे तिकडनं एक, ती लांब काडी आहे ती.
काडी तर घे प्रेम, काडी बघ.
ए ती काडी द्या रे काडी.
चाल इकडे बिल बिल पोखराचं धरलं, पार घरा पोखराचं धरलं बघण्यासाठी.
भरायला काय बघतायत का? काय करू जाऊ आम्ही?
ए,
बरे आणायला गेला बरणी. हा, मग तेच बोललो.
द्या रे, द्या रे ती बरणी.
टायर बारीक आहे काय?
त्याच्यापेक्षा बारीक नव्हती का भेटली?
सुपली बघ सु वो तो वो तो पुठ्ठा गेला लगा.
बारीक इथंच करतो सर.
काय रे, बाहेर गेला लागला.
आम्हाला पण तार द्या रे बदलून.
जाऊ दादा.
लय पिसरलाय म्हणतो.
चल
लाऊड घेऊ का तो?
बारीक पडेल.
बारीक पडेल का?
लय मोठा आहे ना ते, मोठी भरली नाही का?
मोठी बरणी नाही का रे? जाऊ दे जाऊ दे, सोड सोड. काय रे, आहे का?
पकडा पकडा ये इकडून ये.
कॉमेडी करणे का टाइम नाही ब्रो. अरे
एवढा मोठा पोट करून झाले पुढे.
चला चला बाहेर.
चला बाहेर, चला बाहेर, चला. बरणी घेऊ की
ती पिशवी घ्या. ते पिशवी घ्यायला सर, घ्यायला लागेल. त्याच्याकडे दे ना आपलं हे कोण बांधायला काहीतरी काहीतरी.
बांधायला वगैरे काय?
पिशवी फाटलेली आहे, इथून निघायचा पटकन झाला,
बांधा तिथे.
निघूच शकतो इथून पटकन तो.
ए बाबा
बांधायला काय तरी
दोर गेला.
तुम्ही जे बोलतायत ना दाखवायला काढा दाखवायला काढा, जर का माझ्या हातातून सुटला तुम्ही इथं राहाल का व्यवस्थित? एखाद्याचा चावला तर मग काय करायचं? बारीक पोरं एवढी आहे तिथं.
यांना मजा वाटते बघायला.
साप पकडायला कधी कोण आला ना तर साप दाखवा असं त्याला बोलू नका, कारण की कधीतरी असं साप काय पाळलेली वस्तू नाही, हातातून कधी पण सुटू शकते. एखाद्याचा चावला तर विनाकारण डोक्याला ताप होईल. आणखी एक बघ मित्र काहीतरी बांधायला.
तेवढा समजताय ही बाळ्याची तर पोरा पुढं माहिती आता समज.
तू पाहिजे थोडा.
चालेल का?
याला काय आता सोडून द्याल मग.
त्याला काय करायचं आता? काही दातबीत पाडणार नाही आता आम्ही. वाटलंच तर जोडीला चढा, आमच्या जोडीला सोडायला.
काय नाही म्हणजे असा दुसऱ्यांच्या चावाल नको म्हणून असं.
दुसऱ्यांच्या चावायला बिवायला नको म्हणून पण दात नाही पाडणार.
लय वायवान कठीण काम आहे. काय रे, चांगली बांध, चांगली बांध. निदा बांध तरी. हा आता तूच राहिलाय ये.
निघाचा बांधाला बांधा. काडी कुठे आहे रे? इथं बारीकशी काडी बघा तुम्हाला.
ती बी समोर.
पुढे पण वाटले.
कुठं?
नंबर
म्हणजे माझा कार्यक्रम करायची इच्छा आहे का?
नाही, फाटली फाटली
ही पण लय मोठी आहे. बारकी नाही करायची.
अजून एक मंकी,
त्याची गाठ बसेल का?
दुसरी मंकी नाही का?
दुसरं काहीतरी पाहिजे होतं.
चालेल चालेल, काय नाही एवढं.
आता होलीन टायमाला गेला तर आमने आणेल गरम धाराशिव
लवकर आला प्रवीण आज.
आज लवकर आला तो.
नाही, मीटिंग मध्ये होतो म्हणून, नाहीतर लवकरच आलो असतो. तुम्हाला नसता पाठवलं मग.
आम्ही आले लगेच आलाच पण
तो गेलो असतो मस्त.
येतो आलो चल.
लक्ष द्यायला लागेल.
जाना बाकी आपल्या जागेवर नाही यायचं.
कुठल्या? जरा दोन चार गोष्टी लक्षात घ्या सगळ्यांनी. हे जे आम्ही साप पकडतो ना, याचा आम्ही दात वगैरे काही तोडत नाही. जर का शिरवलीमध्ये येतो ना आपले, शिरवलीचे फॉरेस्ट ऑफिसर आहेत ना तुमचे, अं, बागकर सर आहेत, माहित नसतील तुम्हाला.
हम्म.
आम्ही हे साप पकडल्यानंतर त्यांच्या जोडीला सोडायला होतो. यांचे दात जर का तोडले ना तर परत येतात. आपले दात जर का तुटले तर परत येतात ना, तसे त्यांचे पण येतात. काढून काही फरक नाही होणार आहे त्यांना, परत येणारच आहेत. असं नाही का कोणाच्या चावणार नाही, चावू शकतात कधी कोणाच्या, पण त्यांचे महत्व पण तेवढे आहेत. आणि जर का तुम्ही बोलतायत का आम्हाला इथे आणून दाखवा तिथे आणून दाखवा, तर तुम्ही आतमध्ये बघायला पाहिजे होता उड्या कसा मारत होता. अशा उड्या मला आता सवय म्हणून मी यांना का नाही पकडायला बोललो, कारण की त्यांना येत नाही अजून. ते पुढे याच्यासाठी आले होते का तुम्ही गडबडायला नको, नाहीतर तुम्ही इथे उड्या मारत बसले असते, इकडे गेला तिकडे गेला तिकडे गेला, म्हणून त्यांना पाठवलं. हे शिरवलीमध्येच राहत आहेत. कधी साप जर का आला ना तर ते माझ्या आधी इथे येत जातील, ते त्यांच्या संपर्कात राहा उलट.
घाबरत नका जाऊ ना, जी परिस्थिती आहे तिला कठीण नका करत जाऊ, नाही तर सोपा काम आहे ना तो कठीण होऊन जातो. आणि आम्ही यांचं काही चुकीचा करत नाही. जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जोडीला चला, तसं नसेल वाटत तर फॉरेस्टर आमच्या जोडीला येतात त्यांना विचारत जा. खोटं वाटलं तर कधी यांच्या जोडीला काही चुकीचं होत नाही ना, यांच्यापासून तुमच्या जोडीला पण काही चुकीचं होणार नाही. कसलाच काही टेन्शन नका घेऊ. त्याच्याबद्दल काही प्रश्न आहे का? आता सध्या एक लक्षात घ्या, या सापाचा प्रजननाचा काळ आहे, तुम्हाला नाग दिसतच राहणार आहे. जर का आता मी पकडून गेलो घेऊन गेलो आणि तुम्हाला दुसरा नाग दिसला तर असं नका समजू डोकं धरून मागे आलाय. आता याचा प्रजनन काळ आहे म्हणून तो साप तुम्हाला दिसतच राहणार आहे. तुम्हाला नानेटा दिसतोय का आता? नानेटा
आता नाही, पाऊस काढून.
पावसाळ्यात दिसतो ना, तसा हा साप तुम्हाला आताच दिसेल, पावसाळ्यामध्ये हा कमी दिसेल. प्रत्येक सापाचा दिसण्याचा काळ वेगळा आहे. आता सध्या याचा दिसण्याचा काळ आहे म्हणून तुम्हाला दिसतोय. या असं नका धरू का डोक धरून मागे आला.
नाही नाही सर.
तुम्हाला परत जर का नाग दिसला तर याचा आकार बघा, हा काहीतरी तीन फुटाचा आहे. पुढच्या वेळेस दिसला तर तो थोडा वेगळा दिसेल. आणि मी तुम्हाला नंतर व्हिडिओ करून पाठवतो. आकडा आहे ना त्याच्यावरती पण त्याचा एक छोटासा आकडा आलेला आहे. व्हिडिओमध्ये आला असेल तर बघा नंतर व्यवस्थित. आकड्याच्या वरती पण थोडासा डाग आलेला आहे. प्रत्येक साप वेगवेगळा असतो, आपल्याला फरक करता येत नाही. आपल्याला वाटतं डोक धरून मागे आलाय का काय, असं काय नसतं. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? कारण की आमचं काम आहे सापांच्या बद्दल माहिती जास्त दिली पाहिजे.
नाही काय.
साप पकडायचा काय कोणी पण पकडताय,
त्या दिवस पण तिथं दोन होत तिथं आमच्या ब- खोलीजवळ.
बोलवत जा कधी किती येवत.
तर कोणाला एवढा माहिती नाही रे.
आता माहित झालं ना, आता माहित झालं ना, आता बोलवत जा.
हो.
येऊ का मग?
नंबर नंबर घेऊन द्या ना.
आपली प्रतिक्रिया पहिले रेस्क्यू आलेली प्रतिक्रिया आपली.
जाम बेकार आहे.
हा ना.
हॅलो मित्रांनो, एवढाच आपल्याला विषयवाडी इथनं रेस्क्यू कॉल आला होता. शिरवली मानिवली येथे हा गाव आहे. वीटभट्टीच्या इथे वीटभट्टीवरती हा साप होता घरामध्ये, त्यामुळे आपण रेस्क्यूला गेलो होतो. आपली टीम आधीच पुढे गेलेली होती, प्रणय पवार आणि हे आमचे बंधू येथे तिथे पोहोचले होते. स्पेक्टॅकल कोबरा I D झाल्यानंतर आपण रेस्क्यूला गेलो होतो. तुम्हाला आधीच सांगितलं की स्पेक्टॅकल कोबराचा मीटिंग सीझन आहे, त्यामुळे हार्मोन टॉप लेवलला असल्यामुळे ते खूप पॅनिकली बिहेव करतायत. व्हिडिओ जर का तुम्ही पाहिले असेल तर तुम्हाला दिसलं असेल की किती ॲग्रेसिव्ह झाला होता साप. आपल्याकडे इक्विपमेंट पण नव्हते, त्यांच्याकडनंच आपण साहित्य घेतलेले आहेत. ह्या गोष्टींचा पण फायदा होतो मित्रांनो की त्यांच्यापर्यंत मेसेज जातात की आपल्याकडे काहीतरी वेगळे जादू नाहीत. नाहीतर बऱ्याच जणांना असं वाटते ते काळ्या पिशवीमध्ये जादू असते, आमच्या काडीला जादू असते, तर असं काही नाहीये. हा साप आपण रेस्क्यू केला होता आणि जवळच आपला शिरवलीचा डॅम आहे, इथे रिलीजला आलो आहोत. इथे आधीच शंभर साप असणार आहेत मित्रांनो, त्यामुळे असं नका डोक्यात घेऊ की आम्ही इथे साप सोडायला आलेलो आहोत. आणि हा माझा पहिला इथे रिलीजिंग व्हिडिओ असणार आहे, याच्या आधी मी केलेले नाही आहेत, पण याच्या पुढे करणार आहे, एवढं लक्षात ठेवा, कारण की ते तुम्हाला परत दिसणार नाहीये. तर हा कोबरा आपण इथे रिलीज करत आहोत.
बच्चा पीछे आजा, अपने पैंट में घुसेगा वो.
निघला निघला निघला. अरे डॅमला नको जाऊ, पावायचे मला.
हो, परफेक्ट.
गया गया.
परफेक्ट जागा भेटली त्याला.